शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 8 मे, वार बुधवार आणि बुधवारच्या दिवशी सकाळीच कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, सद्यस्थितीला कांद्याच्या बाबतीत भरपूर हालचाली होताना दिसत आहे. क्रिया प्रतिक्रिया अनेक प्रकारच्या राजकीय व्यक्तींपासून तर सामान्य नागरिकांपासून व्यक्त करताना दिसत आहे. नेमकं कांद्याचे दरवाढ कुठपर्यंत टिकून राहणार, येता येता काळ कसा, या सगळ्या गोष्टीवरती आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. कुठे गेला कांद्याला 800 रुपये भाव वाढला, कुठे वाढला तर ते सुद्धा बघूया. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, पण बातमी पूर्ण नक्कीच बघा. कांदा निर्यात बंदी हटवली, पण निर्यात शुल्काचं जोखड कायम. शेतकऱ्यांना दिलासा देताना निर्यात होऊच न देण्यासाठी केंद्राचा प्रयत्न. मित्रांनो, राज्यातील कांदा उत्पादक जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून लोकसभेच्या मतदानाचा कांदा निर्यातबंदीचा रोष व्यक्त होईल याची जाणीव झाल्याने केंद्र सरकारने शनिवारी कांदा निर्यातबंदी हटवल्याची घोषणा केली असली तरी या निर्णयाने शेतकऱ्यांच्या पदरी पुन्हा निराशाच पडली आहे. एकीकडे कांदा निर्यातबंदी हटवल्याचे जाहीर करताना केंद्र सरकारने कांद्यावर किमान निर्यात मूल्य दर प्रति टनाला 55% $550 एवढे ठेवल्याने व्यापाऱ्यांना मुक्तपणे कांदा निर्यात करता येणार नाही. याआधी हा दर $800 म्हणजे 80% इतका होता. कांद्याचे निर्यात करताना या दराबरोबरच 40% निर्यात शुल्कही जैसे ते आकारला जाणार आहे. दरम्यान सरकारच्या या निर्णयावर शेतकरी संघटनांच्या नेत्यांची संतप्त प्रतिक्रिया उमटली असून शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना कोणताच फायदा होणार नाही. कुठल्याही निर्यात मूल्य दराची सक्ती न करता निर्यातबंदी विनाअट खुली करावी अशी मागणी सद्यस्थितीला होताना दिसत आहे. कांदा निर्यातबंदी हटवावी अशी वेळोवेळी मागणी केंद्र सरकारकडे केली होती. केंद्र सरकारने हा निर्णय घेतला असल्याने आपल्या प्रयत्नांना यश आले असं डॉक्टर भारती पवार म्हणतात. मित्रांनो, शेतकऱ्यांची नाराजी टाळण्याचा प्रयत्न. लासलगावी बाजारभावात 800 रुपयांनी कांद्याची उसळी, कांद्यावरील निर्यातबंदी अखेर उठवली. मित्रांनो, ताजी बातमी बघू आपण. मित्रांनो, सद्यस्थितीला कांदा हा सर्वात महत्त्वाचा चर्चेचा विषय आहे. दरम्यान कांदा निर्यातबंदीची बातमी कळताच लासलगावी कांद्याच्या दरात 800 रुपये प्रति क्विंटल इतकी उसळी आली. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असला तरी लोकसभा निवडणूक झाल्यानंतर केंद्र सरकारने पुन्हा निर्यातबंदी लादायला नको अशी भीती कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. उत्पादकांकडे कांदा शिल्लक नसल्याने याचा फायदा व्यापाऱ्यांनाच होईल असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. कांदा निर्यातबंदी हटवली पण निर्यातीवर निर्यात शुल्क लागू केले नाही, त्यामुळे याचा काही फायदा नाही. कुठल्याही निर्यात मूल्य लावता निर्यातबंदी खुली होणे गरजेचं आहे. बरेच जण प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसत आहे. दरम्यान 843 वाहने कांदा विक्रीसाठी. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य व उपबाजारात आवारात शनिवारी सकाळच्या सत्रात 843 वाहनातून शेतकऱ्यांनी कांदा विक्रीसाठी आणला होता. या कांद्याला जास्तीत जास्त 2551 रुपये तर सरासरी 2100 रुपये तर कमीत कमी 800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत मिळत आहे. मित्रांनो, कांद्याचे दर 1800 रुपयाच्या आत होते. त्यानंतर 1056 वाहनातून शेतकऱ्यांनी कांदा विक्रीसाठी आणला होता. या काळात जास्तीत जास्त 1550 रुपये तर सरासरी 1300 रुपये तर कमीत कमी 700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत होता. त्यात मात्र आता सुधारणा होताना दिसत आहे. मित्रांनो, डॉक्टर भारती पवार यांना दिलासा. निवडणुकीची रणधुमाळी सुरू होऊन महिना उलटला आहे. दिंडोरी मतदारसंघातून विद्यमान केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांना प्रचारादरम्यान कांदा उत्पादकांच्या रोषाचा सामना करावा लागत होता. त्यांना यातून थोडासा दिलासा मिळाला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.